नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबला जे पी वाय क्यू सिरीज चालू केले त्या पुढंच आपण तसेच रोज आपण हे पी वाय क्यू सिरीज चालू करत आहोत. आपण पुढे तसेच गणिताचे काय करणार आहोत, ही पी वाय क्यू सिरीज अशीच चालू ठेवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा काय करा, हे पी वाय क्यू बघण्याच्या अगोदर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, थोडं लाईक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता मुलांना एक लक्ष द्या का, एक दोन हजार चोवीसला सिंधुदुर्ग चालकला पडलेला क्वेश्चन बघा, खूप महत्त्वाचा आहे, क्वेश्चन नीट समजला पाहिजे. बघा, एक छेद एक गुणिले दोन, त्याच्या पुढे बघा एक छेद दोन गुणिले तीन, बघा याच्यानंतर एक छेद तीन गुणिले चार डॅश डॅश डॅश, इथं अधिक चिन्ह, इथं अधिक एक छेद नऊ गुणिले दहा. हा प्रश्न बघा, इकडे लक्ष द्या, सिंधुदुर्ग चालक दोन हजार चोवीसला पडलेला क्वेश्चन आहे. आता याचे पर्याय बघितलं तर तुम्हाला लगेच समजेल. याचे पर्याय बघा, अकरा छेद दहा पहिला पर्याय, दुसरा पर्याय बघा याचा नऊ छेद दहा, तिसरा बघा पर्याय याचा सात छेद दहा आणि चौथा पर्याय एक. आता मुलांनो, तुम्ही पूर्णतः या क्वेश्चनचा जर पूर्ण विचार केला तर तुम्हाला हा क्वेश्चन कसा सुटतो बघा, ऐका. आता इथं काय दिलंय, एक तुम्हाला साधा व्यवहार समजून सांगतो. इथं बघा काय दिलंय, एक छेद एक गुणिले काय येणार दोन. मग याचं जर तुम्ही पूर्णतः विश्लेषण बघितलं या घटकाचं, तर या घटकाचं विश्लेषण करा बघा. समजा आता बघा इथं काय येणार, एक छेद दोन येणार, कारण की दोन एक दोन. मग मी मुलांना असं केलं तर चालेल का बघा, एक छेद एक वजा एक छेद दोन. मग बघा ह्या ह्याची किंमतच ही येते बघा, एक छेद दोन येते. बघा कसं आपण बेरीज करताना दोन एक दोन, इकडे वजा एक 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 आणि खाली दोन, म्हणजेच किती आलं एक छेद दोन आलं. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याची काय किंमत येईल बघा. आता ह्याचा जर पूर्ण विचार केला तीन दुने सहा, मग सहा याचा अर्थ काय होतो, एक छेद दोन वजा एक छेद तीन. म्हणून असं किती येऊ द्या, असं काही येऊ द्या, तुम्हाला एक सिंपल आणि साधा घटक समजून सांगतो. आता काय करायचं, काय करायचं बघा, इथं काय आहे एक छेद एक पहिलं घ्यायचं, पहिलं एक छेद एक वजा इथं शेवट काय आहे बघा, शेवट किती वजा फक्त एक छेद दहा करा, डायरेक्ट तुम्हाला याचं उत्तर मिळतं. मग वजा एक छेद दहा केलं तर बघा एक लक्ष द्या, दहा एक दहा वजा एक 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 आणि खाली दहा एक दहा. मग मला सांगा दहा मधून एक गेले, काय आलं मुलांनो? नऊ छेद दहा. तुमचं पर्याय क्रमांक दोन हे तुमचं डायरेक्ट उत्तर भेटतं. म्हणजे ह्याचं पूर्णतः जर विश्लेषण बघितलं तर हे काय येतंय बघा, एक छेद एक वजा एक छेद दोन असं कंटिन्यू कंटिन्यू जाणार आहे, बाकी सगळे मधले ड्राफ्ट काय होणार आहे, कॅन्सल होणार. मग तुम्हाला डायरेक्ट इथं एक छेद एक वजा एक छेद दहा असं घेतल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळतंय. आणि हा बघा एक लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग चालक दोन हजार चोवीसला पडलेला क्वेश्चन आहे. समजतंय सर्वांना? सिंधुदुर्ग चालक दोन हजार चोवीसला पडलेला हा क्वेश्चन आहे. ओके, सर्वांना समजला असेल बघा. ओके, चला पुढे बघा क्वेश्चन काय आहे बघा मुलांनो. पुढचा क्वेश्चन आहे बघा, परभणी चालक बघा, परभणी चालक दोन हजार चोवीसला पडलाय बघा, शून्य पॉईंट छत्तीस शून्य पॉईंट छत्तीस गुणिले शून्य पॉईंट सत्तावीस गुणिले शून्य पॉईंट डबल शून्य एक भागिले बघा शून्य पॉईंट शून्य सहा गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट एक बरोबर किती. आता मुलांनो हा क्वेश्चन कुठं पडलाय बघा, या क्वेश्चनचा पूर्ण विचार केला तर हा क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो परभणी चालक दोन हजार चोवीस बघा, परभणी चालक दोन हजार चोवीसचा क्वेश्चन आहे. ह्याचे पर्याय बघा, पर्याय बघा ह्याचे पहिल्यांदा, ह्याचा पहिला पर्याय पाच पॉईंट चार, दुसरा पर्याय शून्य पॉईंट चोपन्न, याचा तिसरा पर्याय विद्यार्थी मित्रांनो पाचशे चाळीस, लक्षात येत नाही. आणि चौथा पर्याय बघा पाच पॉईंट झिरो चार. आता मुलांना लक्ष द्या का, या प्रश्नाचं विश्लेषण करताना काय करा, खूप सिंपल आहे आणि साधा क्वेश्चन आहे हा. काय करायचं, फक्त दशांश स्थळ तुम्हाला समजले पाहिजेत. हिथं बघा विद्यार्थी मित्रांनो, हिथं काय आहेत, हिथं दोन दशांश स्थळ आहेत, हिथं किती आहेत दोन आणि हिथं एक आहे. म्हणजे दशांश स्थळ म्हणजे काय, पॉईंट नंतर येणारा अंक किती आहेत बघा. मग आता मला सांगा हिथं एक दोन तीन चार आणि पाच. मग काय करायचं, ही दशांश स्थळ वर लिहायची, कसं घ्यायचं, एक दोन तीन चार आणि पाच. आता वरची दशांश स्थळ मोजा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. खाली काय करायचं, एकावर सात शून्य द्यायचं, तीन चार पाच सहा आणि सात. ओके, लक्षात आलं. आता काय करा, जे अंक राहिले त्यांचा भागाकार करून घ्या. काय काय राहिलं, छत्तीस गुणिले सत्तावीस गुणिले एक आणि इकडे काय राहिलं, सहा गुणिले तीन गुणिले एक. आता बघा ऐका, साई साई किती येणार, छत्तीस, तीन दोन्ही किती लक्षात आलं का? तीन दुने सहा आणि सत्तावीस दुने किती येणार विद्यार्थी मित्रांनो? चोपन्न. हिथं पाच दशांश स्थळ आहेत, हिथं पाच दशांश स्थळ कट होतील. मग राहिली किती खाली? किती राहिली? दोन दशांश स्थळं. मग याचाच अर्थ शून्य पॉईंट चोपन्न हे तुमचं काय असणार उत्तर, पर्याय क्रमांक दोन. म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्ही जर पूर्णतः ह्या प्रश्नांचं अनालिसिस केलं तर तुम्हाला अशा पद्धतीचे क्वेश्चन काय करतात, पी वाय क्यू बघायला भेटतात. पी वाय क्यू जर तुम्ही पूर्णतः बघितलं तर आणि तर तुम्हाला काय होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन पुढे पुढे सुटत जाणार आहेत. नक्की क्वेश्चन कसे पडतात हे तुम्हाला काय झालं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, समजलं पाहिजे. ओके, म्हणून पी वाय क्यूचा पूर्ण अभ्यास करणं ही आत्ताची काळाची खूप गरज आहे. पी वाय क्यू विद्यार्थी मित्रांनो जर बघितले तर आणि तरच तुम्हाला काय होतात, क्वेश्चन व्यवस्थित सुटतात. आता मुलांना इकडे लक्ष द्या, खूप सिंपल असतं, आपल्या विद्यार्थ्यांना ते समजत नाही. आता एक पुढचा एक क्वेश्चन आहे, हा लिहून झाला असेल बघा. पुढचा क्वेश्चन काय बघा, बेरजेचा क्वेश्चन आहे पण तो सुटत नाही. ठाणे ग्रामीण चालक, ठाणे ग्रामीण चालक दोन हजार चोवीसला पडलेला आहे. काय बघा, दोन लक्ष अधिक तेरा हजार असा प्रश्न आहे बघा. दोन लक्ष, दोन लक्ष अधिक तेरा हजार अधिक बहात्तर शतक, बहात्तर शतक. पुढं काय सांगितले, अडोतीस दशक अधिक अडोतीस दशक अधिक तेरा एकक, तेरा एकक. म्हणजे लक्षात ठेवा बघा, हा क्वेश्चन बघा तेरा एकक. हा क्वेश्चन कुठं पडलाय बघा, ठाणे ग्रामीण, ठाणे विद्यार्थी मित्रांनो ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीसला. म्हणजे हा क्वेश्चन आहे ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीसला. ह्याचे पर्याय बघा, सर्वात महत्त्वाचे पर्याय बघा. आठ दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे तेरा पहिला पर्याय, दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे तेरा. त्याच्यानंतर दुसरा पर्याय बघा, दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव, दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव. बघा पर्याय नीट बघायचे, पर्याय पण तुम्हाला देतोय लिहून, दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव. त्यानंतर बघा तिसरा पर्याय, चौथा पर्याय. आता नीट आहे का, आता हा क्वेश्चन टॅकल कसा करायचा, तुम्हाला काय समजलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचा घटक आहेत. आता समजणं काय महत्त्वाचं कळलं पाहिजे. लक्ष म्हणलं, दोन लक्ष म्हणलं की लक्षावर किती शून्य असतात? पाच. लक्षात आलं का? मग इथं घ्यायचं दोन लक्ष, एक दोन तीन चार आणि पाच. चला तेरा हजार आहे. इथं सहस्त्र पण हा शब्द येऊ शकतो बरं का. तेरा हजार आहे म्हणजे इथं तेरा घ्या, इथं हजार असं लिहून टाका. आता इथं काय सांगितलंय बघा विद्यार्थी मित्रांनो, बहात्तर शतक. कधी पण विद्यार्थी मित्रांनो शतक म्हणलं का नाही की त्याच्यावर दोन शून्य असतात, म्हणजे बहात्तर शतक म्हणजे सात हजार दोन शून्य. आता अडोतीस काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, दशक सांगितले, दशक म्हणजे तीनशे ऐंशी आणि इथं सांगितलंय तेरा एकक. या सर्वांची विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय विचारलंय, बेरीज. आता करा बेरीज बघा, ही खूप महत्वाची बेरीज आहे. हे तर जर पूर्ण बघितलं तर इथं येणार तीन, इथं येणार नऊ, इथं येणार पाच. आता बघा सात आणि तीन दहा, हातच्याला गेले एक. आता बघा इथं येणार दोन आणि इथं दोन, म्हणजे बघा दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव, पर्याय क्रमांक दोन हे तुमचं उत्तर. म्हणजे सांगायचं काय, एक लक्ष द्या ऐका, इथं लक्ष येईल, इथं हजाराच्या ऐवजी असा एक शब्द येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे सहस्त्र. म्हणून लक्षात ठेवायचं, जसं दिलंय तसं मानून घ्या. सहस्त्र म्हणजे त्याच्यावर किती शून्य असतात विद्यार्थी मित्रांनो, हा एक तीन शून्य असतात. दशक म्हणलं की एक शून्य असतो, एककवर कोणताही शून्य नसतो. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्षात आलं का? लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, लक्षात आलं का? अब्ज, अशापर्यंत काय असतात हे तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारले जातात. सर्वांना समजलं असेल, काय अडचण नाही. चला पुढचा क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचे क्वेश्चन आहेत, तुम्हाला हे क्वेश्चन समजले पाहिजेत. जर क्वेश्चन समजले तर तुम्हाला अडचण येणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो काय सांगितलंय बघा, इथं बघा ऐका काय सांगितलंय, L X L X V D C M या रोमन संख्या उतरती क्रमाने लिहा. या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. बघा या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. आता विद्यार्थी मित्रांनो ठाणे ग्रामीणला हा प्रश्न पडलाय. ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीसचा हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो या संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्यात, म्हणजे याचा अर्थ काय हे लक्ष द्या. पहिला महत्वाचा घटक उतरता क्रम म्हणजे काय बाबांनो, तर लक्षात ठेवा, चढता क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडं आणि उतरता क्रम मधून मोठ्याकडून लहानाकडं. मग आता तुम्हाला ह्या संख्यांच्या ह्या ह्यांच्या किमती माहीत पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो एल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो किती असतं, पन्नास असतं. एक्स म्हणजे किती असतं रे, दहा असतं. व्ही म्हणजे किती असतं, पाच, व्हेरी गुड. डी म्हणजे किती असतं, पाचशे आणि सी म्हणजे शंभर आणि यम म्हणजे किती असतं? हजार. आता मला सांगा, तुम्हाला विचारलंय काय की उतरत्या क्रमानं, उतरता म्हणजे इथं लिहितो मोठ्याकडून, ऐका मोठ्याकडून कुठे लिहायचं विद्यार्थी मित्रांनो? लहानाकडं. म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे संख्या तुम्हाला लिहायच्यात. मग मोठ्याकडून लहानाकडे लिहित असताना आता सगळ्यात मोठी कोणती संख्या विद्यार्थी मित्रांनो? हजार. हजार म्हणजे वर काय येणार विद्यार्थी मित्रांनो? यम, राईट. याच्यानंतरची मोठी कोणती? पाचशे म्हणजे काय? डी. त्याच्यानंतर मोठं काय? शंभर म्हणजे सी. याच्यानंतर मोठं काय? एल. त्याच्यानंतर मोठं काय? एक्स. आणि याच्यानंतर मोठं काय? बोला व्ही. म्हणजे इथं तुमचा उतरता क्रम काय आला तर M D C L X आणि व्ही. सोपं आहे ना? बरं, त्या रोमन संख्येच्या किमती माहीत नसतील तर हा प्रश्न सुटणार नाही. म्हणून लक्षात ठेवा का प्रश्न कसे आलेत हे तुम्हाला व्यवस्थित समजले पाहिजेत. म्हणजे इथं काय किमतीची किंमत काय आहे हे जर अगोदर समजलं, रोमन अंक जर व्यवस्थित समजले तर तुम्हाला अडचण येत नाही. लक्षात येतंय सर्वांना? ओके, चला पुढचा प्रश्न आहे बघा काय किती ते. म्हणून एक लक्ष द्या, हे रोमन अंक एल सी डी एम हे रोमन अंक थोडे पाठ करून ठेवा. पोलीस भरतीला फिक्स आहे प्रश्न विचारला जातात, रोमन अंकावर प्रश्न फिक्स असतात. म्हणून सर्वांनी एक लक्षात ठेवा, हा रोमन अंक पाठ करून ठेवणं ही आत्ताची विद्यार्थी मित्रांनो काळाची खूप गरज आहे. आपण असेच वेगवेगळे वेगवेगळे क्वेश्चन घेणार आहे, म्हणून तुम्ही काय करा एक लक्षात ठेवा, व्यवस्थित पद्धतीने याचा अभ्यास करा. आता विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी बँड्स मधला एक प्रश्न पडलाय बघा, खूप सिंपल आणि साधा प्रश्न आहे. शून्य पॉईंट बघा शून्य पॉईंट शून्य शून्य तीन अधिक बघा एक पॉईंट एक पॉईंट एक हजार दोन अधिक पुढं शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. हा कुठं पडलाय प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी बघा, रत्नागिरी बँड्समन दोन हजार चोवीस. आता विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न बघा, एक पॉईंट तीन झिरो तीन बघा एक पॉईंट एक हजार दोन आणि अधिक शून्य पॉईंट डबल शून्य दोन. आता ह्याचे पर्याय जर पूर्णतः तुम्ही बघितले, इथं पर्याय लिहितो बघा. पहिला पर्याय दोन पॉईंट दहा पंचवीस, दुसरा पर्याय एक पॉईंट झिरो एकशे पंचवीस, एक पॉईंट डबल झिरो पंचवीस आणि दुसरा पर्याय एक पॉईंट एक अकरा पंचवीस. आता विद्यार्थी मित्रांनो बघा काय करायचे, बेरीज करत असताना पहिला घटक सांगतो तुम्हाला, कधी पण लक्षात ठेवा, बेरीज करत असताना पॉईंट खाली पॉईंट मांडायची.
पहिला घटक पॉईंट खाली पॉईंट मांडायचे. मग आता मला सांगा इथं एक आहे, इथं शून्य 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 तीन. आता इथं बघितलं तर इथं एक आहे, मग इथं एक शून्य टाका, एक शून्य शून्य दोन. इथं बघा शून्य पॉईंट शून्य शून्य आणि इथं दोन. मग आता मला सांगा इथं आलं पाच, इथं आलं दोन शून्य एक, इथं पॉईंट आणि इथं दोन. म्हणजे लक्षात ठेवा दोन पॉईंट दहा पंचवीस पर्याय क्रमांक एक हे याचं काय येणार, पूर्णतः उत्तर येणार. सिंपलच असतंय. रत्नागिरी बँड्समनला हा प्रश्न आला विद्यार्थी मित्रांनो. लक्षात काय ठेवायचं एक लक्षात ठेवा, तुम्हाला जे क्वेश्चन येतात ते एक लक्षात ठेवा, खूप सिंपल साध्या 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 परीक्षेलाच येत असतात. लक्षात येतंय सगळ्यांना, हे समजलं असेल. असेच आपण काय करणार आहे, एक वेगवेगळे वेगवेगळे व्हिडिओ आपण असेच बनवणार आहोत, असेच आपण रोज पी वाय क्यू घेणार आहे. ही सिरीज आपली अशीच चालू ठेवतोय, म्हणून लक्षात ठेवा सर्वांनी काय करा, पहिल्यांदा आपला चॅनल त्याला लाईक करा, थोडं तुमच्या कोणते गणितं घ्यावीत ह्याच्या कमेंट करा, म्हणजे तुम्हाला काय होईल अजून मी वेगवेगळे व्हिडिओ काय करेल ह्याच्यामध्ये तयार करेन. तुमच्या काय अडचणी असतील ते तुम्ही काय करा ह्या कमेंट्समध्ये टाका, सर हे घ्या, सर उद्या तुम्ही म्हणा की बाबा काळकाम व्यक्त एखादं पी वाय क्यू घ्या, असे लसावे मसावीचे घ्या, असे तर जर तुम्ही मला जर सूचना दिल्या का नाही कमेंट्समध्ये तर तुम्हाला मी काय करेल त्या पद्धतीची पी वाय क्यू, आपण सगळ्यात महत्त्वाची ही सिरीज चालू करतोय, ती पी वाय क्यूची सिरीज चालू करतोय. म्हणजे पी वाय क्यूची सिरीज चालू केल्यानंतर तुम्हाला काय येणार आहे, हे सगळे घटक व्यवस्थित समजणार आहेत. म्हणून लक्षात काय ठेवायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, तुमची परीक्षा येईपर्यंत आपण सगळे पी वाय क्यू काय करणार आहे, आपण हे कंप्लीट करून घेणार आहे. म्हणून तुम्ही पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा घटक काय तर तुम्हाला हे आलं पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो चला, इथं एक प्रश्न आलाय नवीनच, हा प्रश्न नागपूर एस आर पी एफला आलेला बघा. हा प्रश्न काय आलाय बघा, नागपूर एस आर पी एफला आलेला प्रश्न आहे. काय सांगितले, पुढीलपैकी अवास्तव संख्या ओळखा. प्रश्न खूप महत्वाचा आहे, नागपूर एस आर पी एफला आलाय. पुढीलपैकी बोल नका, पुढीलपैकी अवास्तव संख्या ओळखा. विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं पहिलं मी तुम्हाला पहिल्यांदा ह्या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवा, मी संख्यांचे तीन प्रकार दिले होते, त्यामधला हा प्रश्न आलाय वास्तव संख्या आणि अवास्तव संख्या. आता हे तुम्हाला मी समजून सांगितलं होतं. आता याच्यामध्ये पर्याय बघा काय काय आहेत. आता बघा मुलांना एक लक्ष द्या, एक वर्गमुळात तीन पहिला पर्याय, बोलू नका. दुसरा पर्याय वर्गमुळात सत्तावीस, तिसरा पर्याय बघा ऐका वर्गमुळात वजा सत्तावीस छेद तीन आणि चौथा पर्याय बघा वर्गमुळात सत्तावीस छेद तीन. आता मुलांना इकडे लक्ष द्याय का, हा प्रश्न इकडे लक्ष द्याय का, कुठं पडलाय तर Nagpur S R P F दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. Nagpur S R P F दोन हजार चोवीसला प्रश्न काय झाला विद्यार्थी मित्रांनो आलेला आहे. त्यांनी विचारलंय की पुढीलपैकी अवास्तव संख्या ओळखा. आता मुलांनो सगळ्यात महत्त्वाचं वास्तव म्हणजे काय आणि अवास्तव म्हणजे काय. सगळ्यात महत्त्वाचा पहिल्यांदा वास्तवचा अर्थ समजून घ्या. मुलांनो वास्तव बघा तीन प्रकार असतात, बघा एक लक्ष द्या. वास्तव म्हणजे काय ते तुम्हाला समजलं पाहिजे. आता या वास्तवमध्ये काय येतात विद्यार्थी मित्रांनो, पहिला घटक येतो एक परिमेय. बघा पहिला घटक काय येतो एक परिमेय आणि दुसरा काय विद्यार्थी मित्रांनो अपरिमेय. आता परिमेय म्हणजे काय, ज्या संख्या पी छेद क्यू स्वरूपात लिहिता येतात त्यांना आपण परिमेय म्हणतो. आणि अपरिमेय कशाला म्हणतात, ज्या संख्या परिमेय नाहीत त्या अपरिमेय आहेत. मग परिमेय कोणत्या कोणत्या संख्या नाहीत, आता बघा एक लक्ष द्या. परिमेय आता म्हणजे अपरिमेय सुद्धा ह्या वास्तवमध्येच येते. अवास्तव म्हणजे काय असतं विद्यार्थी मित्रांनो, जी संख्या आभासी आहे सांगताच येत नाही, जी संख्या आभासी आहे तिला अवास्तव म्हणतात. मग आता मला सांगा पहिल्यांदा वर्गमुळात तीन ही परिमेय आहे का अपरिमेय? तर विद्यार्थी मित्रांनो ती अपरिमेय आहे. का? कारण की हिचं वर्गमूळ निघत नाही. हिचं वर्गमूळ निघत नाही म्हणजे जी संख्या पी छेद क्यू स्वरूपात लिहिता येत नाही. म्हणजे लक्षात ठेवा परिमेय पण येऊ द्या ना अपरिमेय पण येऊ द्या, ह्या दोन्ही संख्या कुठे येणार आहेत, वास्तवमध्ये येणार आहेत. पुढे बघा वर्गमुळात सत्तावीस ही सुद्धा काय येणार आहे अपरिमेय, कारण की हिचं घनमूळ निघतं पण वर्गमूळ निघतं का नाही, म्हणून ते अपरिमेय. पण अपरिमेय काय आहे मुलांनो, वास्तव आहे ना, कारण वास्तवमध्ये हे दोन घटक आहेत, वास्तवमध्ये परिमेय आणि अपरिमेयमध्ये. तीन नंबरला बघा, हा आता हा महत्वाचा प्रश्न आहे, ही वर्गमुळात सत्तावीस छेद तीन ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अपरिमेय संख्या आहे, म्हणजे अपरिमेय संख्या ह्याच्यामध्येच येतं. आता ह्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा हा पर्याय आहे वजा वर्गमुळात वजा सत्तावीस छेद तीन. विद्यार्थी मित्रांनो ही संख्या अवास्तव आहे. हा प्रश्न तुम्हाला Nagpur S R P F दोन हजार चोवीसला पडलेला प्रश्न आहे. ओके, सर्वांना हे घटक काय झाला असेल व्यवस्थित समजलं असेल. म्हणून लक्षात काय ठेवायचे, जर तुम्ही वेगवेगळे वेगवेगळे क्वेश्चनचा अभ्यास केला नाही तर तुम्हाला हे क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो समजत नाहीत. आता मुलांनो पुढे बघा ऐका, सर्वांना हे घटक समजले असतील, सर्वांना काय झालंय हे घटक समजले असतील. म्हणून आपण काय करणार आहे, असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण काय करणार आहे तयार करणार आहे. आपण उद्या ह्याच्या पुढचे व्हिडिओ काय करत आहोत तयार करू. थांबू आपण आज इथं.